काय पाहिजे? काय देऊ? थांब, हे करायचं, थांब जरा 2 मिनटं. काय केलंस तू? काय नाही, हे घे. कोण ये. ए बाळा, इकडे ये. प्रणवी, अगं इकडे ये, चल ये लवकर. बस. नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. झालं का सगळ्यांचं जेवण? नमस्कार ताई, नमस्कार केवळ दादा, नमस्कार. झालं का जेवण तुमचं? केवळ दादा नमस्कार. जेवण झालं का? पिलू इकडे, इथे बस. नमस्कार ताई, अत्तरू दादा नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. तर झालं का सगळ्यांचं जेवण? जे दीदी आप इंस्टाग्रामला चालवतो का? नाही नाही, इंस्टाग्राम नाही चालवत मी. तर कमेंट करा सगळ्यांनी पटपट. हाय, नमस्कार. पिलू, पिलू इकडे ये. पिलू तर इकडे, इथे बस. बसा इथं बसा.
GM ताई नमस्कार. हाय ताई नमस्कार. नमस्कार दादा नमस्कार. अगं इथे ये ना, इथे ये ना, इथे ये ना. हाय नमस्कार नमस्कार. सूरज दादा हाय ताई नमस्कार नमस्कार. जेवण झालं का? नाही अजून जेवण करायचं आहे. तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का सांगा कमेंट करून. जेवण करायचं आहे. बाहेर गेली होती, आत्ताच आली आहे घरी. गप ना. काय करताय? काय नाही आहे. हाय ताई नमस्कार. नमस्कार बालाजी दादा. कालपासून वाट बघत होती. काल 11ची लाईव्ह घेतली होती बालाजी दादा, तुम्ही नाही आलात. हॅलो ताई, हाय, गुड मॉर्निंग मॅडम. पिलू इकडे ये. हॅलो मॅडम बोला. खाली बस, खाली बस, खाली बस. जय बजरंग बली, जय श्रीराम. हॅलो हाय नमस्कार. बोला, पुढे बोला दादा. नुसतं हॅलो हॅलो करताय, पुढे बोला बरं का. बालाजी दादा कमेंट करा. बालाजी दादा कमेंट करा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. रेखा साहू जय माता दीदी, हमें भी सपोर्ट कर लो प्लीज़. रेखा ताई आप मेरे चैनल पे जाओ, चैनल पे जाओ, वीडियो के नीचे कमेंट डालो, मैं आपको ऐड करती हूँ. हाय दादा नमस्कार. कुठे बोलत बंद कर. आज घ्या ताई, संध्याकाळी येईल 11 वाजता लाईव्ह वाजता बरं का? नक्की येणार मी. काल बोललात मी काल, म्हणून मी काल लाईव्ह घेतली 11 वाजता बरं का. वाट बघितली नाही, नाही आलात तुम्ही. ताई तुम्हाला पिलू काय करते? मस्ती, एवढी मस्ती. हो मस्ती चालली आहे, पिलूची मस्ती चालली आहे बरं का. पिलूची लई मस्ती चालली आहे.
नंतर उघडते ना, तर ठेव जा. नाही उघडत आहे ते, दोन हाताने उघडायला लागतं म्हणून जा. रागाला आलात का हो ताई? मी मस्करी केली नाही, रागाला आले. बोला. बाय बाय ताई. Okay, bye bye. Swaraj, Swaraj, bye bye. बहन, आपका वीडियो लाइक, सब्सक्राइब, कमेंट भी कर दिया है, प्लीज़ लेना, देख कर लेना. Okay okay. Suraj, मराठीमध्ये कमेंट करा. काल माझ्या फोनचा डाटा लवकर संपून गेला होता म्हणून लाईव्हला येऊ शकलो नाही. ओके ओके, शांत बस. आता बघा, आमच्याकडे पावसाचं वातावरण झालंय. आता लाईव्ह संपले की जेवण करणार आहे, तर या सगळ्यांनी जेवण करायला. ये बस खाली. बाहेर गेले होते, समोरच्या त्या काकींकडे गेले होते. तसे आज जरा टेन्शनमध्ये दिसत आहे. टेन्शन नाही आहे दादा, तसं काय टेन्शन नाही. बाहेरून आले मी आता आणि बाहेरून आले, लाईव्ह नाही झाली. मग अशाच आत्तापर्यंत दोन लाईव्ह झाले असतात, लाईव्ह नाही झाली म्हणून म्हटलं पहिली लाईव्ह घ्यावी, मग जेवण करते. आता जेवण करून मग परत लाईव्ह येईन. पहिलं जेवण चालू करते. हाय ताई, हाय, नमस्कार रावी ताई. पिलू, अगं नको ना. काय बनवलं जेवायला? मी पण येणार आहे ताई जेवायला बरं का. या या. वरण भात आहे. पिल्लूला वरण केलंय, भात केलाय, कारण की संभव नाही आहे इथं. मग कुठे काय बनवणार, काय नाही नाही आहे बरं का, व्हेज आहे फक्त. बाय ताई, ओके बाय. तर संभव नाही आहे इथे, मग एकटीसाठी कुठे काय बनवणार आहे? संभव त्याच्या आतुकडे आहे बरं का. भूक लागली, भूक लागली. हां, चिमणे चिमणे, नको वाजवू, नको वाजवू. हाय, नमस्कार. ऐक, मी व्हेजिटेबल आहे, नॉनव्हेज खात नाही. हो का? बरं बरं. तिखट वरण भात चालेल का तुम्हाला? या मग जेवण करायला मस्तपैकी. रत्नागिरी आहे कोकणमधलं गाव. अय्यो हे कुठे ठेवलेस पैसे? कुठे ठेवलेस? असू दे, ये इकडं ये. तिथे ठेवलेस? हे ठेव तिथं. भात वरण चालेल. ओके. काय कर का? हाय, काय करते? काय नाही अतुल दादा. पिल्लू दाखव ताई. पिल्लू आहे, पिल्लूची मस्ती चालू आहे. बालाजी दादा, हे बघा, रडायला लागले पिल्लू बरं का. अय्यो, पडली पडली पडली. जय श्रीराम ताई. Like done, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. 20 मिनिटाचीच लाईव्ह आहे. मी आता बंद करणार आहे थोड्या वेळात. तर लहान पोरांचं मारूत नाही अतुल दादा. कुठं मारलंय? मारलं नाहीये. ती अशीच नाटक करते, रडते. ताई नमस्कार. सूर्यकांत, आलोय जेवण करायला. हो का? बरं बरं. हो, तू टाकलंय ना जेवायला या. हो, टाकलंय ना या म्हणून. टायटल टाकलंय जेवायला या म्हणून. का रडते बघ जरा ताई पिल्लूला. अशीच रडत आहे ती. पिल्लू खूप छान आहे, त्याला मारू नका ताई. नाही, मारत नाहीये त्याला. जय भीम, जय भीम दादा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. गाव कोणतं? कोकणमध्ये गाव कोणतं सांगितलं की दादा, रत्नागिरी. ताई रात्री तुम्ही खूप आजारी होतात. हो. जय श्रीराम. येऊ का मग? हो, या या. हाय ताई, झालं का जेवण? नाही अजून निलेश दादा, जेवण करायचं आहे. बाहेर गेले होते, आत्ता आले. आता जेवण करते आणि परत नंतर लाईव्ह घेते. जय भीम, जय राम. पनू पिले, ए पिल्लू, पिल्लू, हे घे धर. मी आलो, मी आले मयुताई. ओके राणीताई, मी आता जाणारच आहे. तेवढा तुम्ही यायला लागलात का? तर या, 5 मिनटं आहेत, 5-10 मिनटं आहेत. काय बनवलं जेवायला? काय नाही, वरण भात बनवलं आहे फक्त. काय पिलू खूप रडतंय. पिलू पिलू अशीच रडत बसले. पिलू बघा काय काय आणते बरं का. आता भांडी एक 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 भांडी, हे भांडी झाली ती, ती भांडी झाली किती, असं पिलूचं चालू आहे बरं का. हाय, नमस्कार स्वराज. अय्यो अय्यो, गप की, मस्ती किती आहे तुला. काय जेवायला केलं? वरण भात आहे राणीताई, वरण भात. तुम्ही काल मटकी भात खाल्ला ना, आज आम्ही वरण भात. दीदी, लाईक केलं आहे, 5 नंबर. ओके. तुम्ही पिल्लूचं नाव काय आहे सांगा ना ताई. पिल्लूचं नाव आहे प्रणवी. प्रणवी नाव आहे, प्रणवी.
राम राम दीदी, राम राम. वरण भातमध्ये कसं तिखट वरण हो आणि भात. सूर्यकांत दादा, मला खूप आवडतो. कोकण स्वराज ए. बरं ताई, जेवण करून घ्या मग दोघी पण आणि दोघी पण, दोघी पण आणि मला पण ठेवा थोडा वरण भात, सगळं संपवू नका काय. मी पण येतो जेवायला, चला. हो, या या. दीदी, जेवण झाले का? नाही अजून ज्ञानेश्वर दादा, जेवण करायचं आहे. तिला प्रणालीच म्हणतात. नका जाऊ. प्रणालीच नाही, प्रणवी, प्रणवी नाव आहे. प्रणवी, प्रणवी, प्रणवी नाव आहे, प्रणवी. प्रणालीच नाही, प्रणाली, प्रणाली नाही, प्रणवी, प्रणवी. सूर्यकांत दादा, का असं टाकलंय कमेंट? सूर्यकांत दादा, का असं कमेंट टाकली आहे? बघा ना नीट. हां, काय कमेंट टाकली आहे तुम्ही? भरते पोट राणीताई. पिल्लू, इकडे. पिल्लू, जेवून घ्या. काय झालं? काय नाही, मी आले झालं नाही तर. पिल्लू आहे ना, पिल्लू लय मस्ती आहे, पिल्लू लय मस्ती करत. काय चाललंय? संभव नाही तर मग अजून सगळंच एकटीला हे होते. गप, शांत बस, शांत बस. नाही मात्रा राहिला. ओके. प्रणय, या माझ्याकडे. हो आणि ते पोळी भाजी केली आहे. हो का? यायचं आहे, पुण्याला येणार आहे. मात्रा राहिला तर वेगळंच होतं ना. हां, बरोबर आहे.
तर बघा ना, पिल्लूची मस्ती चालू आणि पिला एक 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 जेवण आणून ठेवायचं आणि मग हे करायचं, जेवण करायचं असले. ए पिलू, येऊ नको तू इकडं, उठ इथून, उठ इथून. अजिबात ऐकत नाही अहो पिल्लू, एवढा त्रास देतो ना पिल्लू, काय सांगायचं. पिल्लूचा लय त्रास आहे. पिल्लू धर इकडे, धर ये लवकर धर, हे घे. पिल्लू लय त्रास देते लय. ए इकडे, जेवलात का? इकडे बस जरा, शांत बस 2 मिनिटं. या जेवायला ताई. हो हो, येत आहे जेवायला. करा जेवण, चालू द्या तुमचं जेवण बरं का. मी पण आता जेवायला घेते बघा आता पिल्लूला, कारण की पिल्लूला भूक लागली आहे म्हणून म्हटलं चला एक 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 जेवण पण आणायला लागली मी आता इथं. हाय. जरा भानावर राहून व्यवस्थित कमेंट करा रे सगळ्यांनी. सगळेजण आपापल्या आपल्याला कुठं दुबईला जायचं हे व्यवस्थित टाईप करा जरा आरामात, आणि आपण काय टाईप केलं आहे हे खात्री केल्याशिवाय पाठवू नका. काय घ्या जेवण करून. हो, किती गरमी आहे त्या ताई तुमच्याकडे, घाम किती येऊन आहे चेहऱ्यावर तुमच्या. आज तापमान किती आहे तुमच्याकडे? हो ना धीरज दादा, खूप घाम आहे. घाम तर आहे, गरमी तर आहे. आणि पिल्लू, पिल्लू बघा धीरज दादा किती त्रास देते. पिल्लू लय त्रास देते बघा धीरज दादा, लय प्रमाणाच्या बाहेर पिल्लू त्रास देत आहे माहिती आहे का. पिल्लूला सारखंच इकडून तिकडून वळायला लागते मला बरं का. पिल्लूचा माझा त्रास जास्त आहे बरं मला. लहान आहे एवढीशी पण एवढा त्रास आहे ना विचारायचं नाही. तर या सगळ्यांच्या वेळेला हो बरोबर आहे भाऊजी. तर बालाजी दादा हे बघा, सगळं जेवण आणलं इथे हे बघा बरं का बालाजी दादा. तर या जेवण करायला सगळ्यांनी, या सगळ्यांनी जेवण करायला या. बघा जेवण आणलं, हे तिखट वरण आहे बरं का, तिखट वरण केलं आहे. हे पिल्लूसाठी वरण केलं आहे, फिक्कं भात आहे. या सगळ्यांनी जेवण करायला बरं का. बोलले गपे. Thank you Dheeraj दादा, thank you. छान ताई. ए प्रणव, अरे नीट कमेंट करे प्रणव. खूप उशीर केला ताई जेवण करायला. हो, झालं, उशीर झालं दादा. ताई काय करा रावी ताई आलेच. हो, या या, आलेच या. ताई, रत्नागिरीचे आंबे पाठवा. ते आंबे आता हे आंबे आहेत ना, ते मला दादा काकाने दिली समोरची. आणि ही भाजी आहे बरं का, ही भाजी आहे, वजरी आहे वजरी. तर वजरी दिले त्या काकाने काकीने आणि हे आंबे दिले. आणि मी हे फक्त साधं वरण भात केला आहे बरं का. रत्नागिरीचे आंबे. ओके, घ्या जेवण करून, पण मला आंबा राहू द्या खायला, भात वरण तुम्ही खा. हो हो, नक्कीच या, नक्की या बरं का, काय प्रॉब्लेम नाही, नक्की या जेवण करायला. तुमची बहीण आहे दिलदार बरं का. त्या बघा, त्यानेच दिले होते आंबे, त्यात एक घेतलं आहे मी आणि चार इथे आहेत बघा. बघितले का? आत्ताच घेऊन आले त्यांच्याकडून बरं का. कारण की आपला स्वभाव चांगला आहे म्हटल्यावरती कोणी पण आपल्याला हे असतंय. पोरी के लंबे लंबे बाल हो गए. तर चला सगळ्यांनी बाय बाय. आणि ते बालाजी दादा बाय बाय. या जेवण करायला सगळ्यांनी, बाय बाय. कोण?